सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना नमस्कार. इथे परीक्षेबद्दल बऱ्याच दिवसांपासून तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ बघताय, परंतु बऱ्याच पालकांना त्याच्याबद्दल अजूनही बरेच प्रश्न आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की इथेची परीक्षा प्रचंड कठीण असणार आहे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी खूप वेगळं असणार आहे. त्याच्याकरता मी आज घेऊन आलेले आहे इथे परीक्षेबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न असतील आज मी गॅरंटी घेते की तुमच्या सर्व प्रश्नांची सगळी उत्तरं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमची सगळी क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा आणि तुमच्या जे नातेवाईक वगैरे असतील की ज्यांचे मुलं चौथीत शिकतायत किंवा इतर तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांना देखील या परीक्षेबद्दलची सर्व माहिती मिळणार. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे परीक्षेबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये. मग आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी काय काय सांगणार आहे तुम्हाला, तर सगळ्यात पहिले म्हणजे इथे परीक्षा काय आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की इथे परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे. ठीक आहे, इथे परीक्षा काय आहे, इथे परीक्षा का द्यावी, इथे परीक्षा कोणी द्यावी, इथे परीक्षा कधी आणि कशी होणार, इथे परीक्षा देऊन झाल्यानंतर काय रिवॉर्ड तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे आपण शिष्यवृत्ती परीक्षा म्हणतोय, मग काय शिष्यवृत्ती नक्की काय मिळणार आहे. ठीक आहे, इथे परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे आणि पेपर पॅटर्न कसा असेल, आणि सगळ्यात शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच पालकांना पडणारा जो प्रश्न आहे की इथे परीक्षेसाठीचं रजिस्ट्रेशन कसं करायचं. ठीक आहे, तर हे सगळेच्या सगळे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्नांची उत्तरं आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, तो सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे परीक्षा काय आहे याही पूर्वी मी तुम्हाला सांगेल की नवोदय परीक्षा काय आहे. ठीक आहे, तर नवोदय काय आहे, नवोदय हे आपल्या भारतामध्ये असणारे असे CBSE चे विद्यालय आहेत की जिथे 6वी पासून 12वी पर्यंतचं संपूर्ण शिक्षण हे विद्यार्थ्यांना मोफत मिळत असतं. ठीक आहे, मग आता हे जे विद्यालय आहेत या विद्यालयांमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी विद्यार्थी ज्या वेळेला 5वीत असतो त्यावेळेला त्याला द्यावी लागते एक प्रवेश परीक्षा. मग आता 5वीच्या विद्यार्थ्याने प्रवेश परीक्षा दिली आणि त्याचा जर मेरिट लिस्टमध्ये नंबर लागला तर त्याचा ऍडमिशन 6वीमध्ये तो विद्यार्थी जेव्हा जाईल त्यावेळेला होत असतं नवोदय विद्यालयात. मग 6वी पासून 12वी पर्यंत CBSE बोर्डामध्ये तो विद्यार्थी तिथे शिकत असतो. आता हे नवोदय जे विद्यालय आहेत हे रेसिडेन्शियल स्कूल्स आहेत, म्हणजे काय तर तिथे जाऊन त्या विद्यार्थ्यांना राहावं लागतं. तिथे राहण्यासाठी, तिथे शिकण्यासाठी, तिथल्या गणवेशसाठी किंवा तिथल्या पुस्तकांसाठी, तिथल्या मेडिकल खर्चासाठी कुठल्याही पद्धतीचा एक रुपया देखील पालकांना भरावा लागत नाही. ठीक आहे, तर हे सगळं तर झालं नवोदयबद्दल. मग नवोदयचं जे काही शिक्षण आहे ते जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला 5वीत असताना एक्झाम द्यावी लागणार, मी तुम्हाला आधीच सांगितलं. मग आता ही जी 5वीत एक्झाम द्यावी लागते या एक्झामची तयारी बरेच विद्यार्थी 3रीपासून 4थीपासून सुरू करत असतात. ठीक आहे, मग त्याच्याचसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत एक बॅच, जी बॅच सुरू होणार आहे 27 जानेवारी 2026 रोजी. ठीक आहे, ही बॅच लाईव्ह असणार आहे, ही बॅच रेकॉर्डेड पण असणार आहे. तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघायचं तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तुम्हाला लाईव्ह लेक्चर ज्या वेळेला चालू आहे त्यावेळेला वेळ नसेल तर तुम्ही रेकॉर्डेडमध्ये पण बघू शकताय. ठीक आहे, तो दोन्ही पद्धतीने तुम्हाला बॅच जी आहे ती अवेलेबल आहे. आणि या बॅचची जी फी आहे ती फी असणार आहे 4999 रुपये. आणि जर तुम्हाला एका वेळेला 4999 रुपये भरणं शक्य नसेल तर तुम्ही 6000 रुपयांचे इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा भरू शकताय. तुमचा पहिला इन्स्टॉलमेंट असेल 2000चा, दुसरा असेल 2000चा आणि तिसरा असेल 2000चा. तर असे तीन इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्ही 2-2-2 हजार करून बॅच विकत घेऊ शकताय. ठीक आहे, मग आता जर तुम्हाला बॅच विकत घ्यायची आहे 4999 रुपये, सरकार आपल्याला फ्रीमध्ये एज्युकेशन देत आहे, म्हणूनच नवोदयसाठीची जी परीक्षा आहे त्याचं प्रिपरेशन करण्यासाठी Ignite Pathshala तुमच्याकरता घेऊन आलेलं आहे फ्रीमध्ये ही कोचिंग. ठीक आहे, मग आता ही जी प्रवेश परीक्षेची बॅच आहे, प्रवेश परीक्षेसाठीची जी बॅच आहे, मी तर तुम्हाला सांगते की 4999 आणि दुसरीकडे मी तुम्हाला म्हणते फ्रीमध्ये कोचिंग, ह्या दोन खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्यात ना, विरुद्ध टोकाच्या गोष्टी आहेत. मग आता ह्या विरुद्ध टोकाच्या गोष्टी जर तुम्हाला साध्य करायच्या असेल तर त्या कशा करू शकणार, तर ते करण्यासाठीचा ऑप्शन आहे तुमच्याकडे इथे परीक्षा, इथे शिष्यवृत्ती परीक्षा, इग्नाइट टॅलेंट हंट एक्झामिनेशन. ठीक आहे, तर ही जी इग्नाइट टॅलेंट हंट एक्झामिनेशन आहे ही एक्झामिनेशन तुमची होणार आहे 19 तारखेला संध्याकाळी 6 वाजेला, 19 जानेवारीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजेला जी परीक्षा आपली सुरू होईल. ठीक आहे, ओके, एक मिनिट. 19 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6 वाजेला ही जी परीक्षा आहे आपली ती सुरू होईल आणि संध्याकाळी 7 वाजेला हा जो पेपर आहे हा संपेल. 1 तासाचा पेपर तुमचा असणार आहे. ठीक आहे, पेपरमध्ये काय असेल वगैरे त्या डिटेल्स मी तुम्हाला पुढे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो 19 तारखेचा जो पेपर आहे हा पेपर जर तुम्ही इथेचा दिला तर अशा 600 विद्यार्थ्यांना की जे मेरिटमध्ये येतील त्यांना आपण स्कॉलरशिप जी आहे ती स्कॉलरशिप देणार आहोत. ठीक आहे, मग आता ही जी परीक्षा आहे 19 तारखेला होणार आहे, संध्याकाळी 6 वाजेला होणार आहे. ही परीक्षा जर तुम्हाला द्यायची असेल तर कशी द्यायची, तर परीक्षा होणार आहे ऑनलाईन. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात बसून तुमच्या मोबाईलवर तुम्ही ही एक्झाम देऊ शकताय किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवरनं देऊ शकताय, टॅब असेल टॅबवरून देऊ शकताय. ठीक आहे, मग ह्या एक्झामसाठी तुम्हाला करावं लागणार आहे रजिस्ट्रेशन. ठीक आहे, एक्झाम जर द्यायची, एक्झाम द्यायची ठरली, मग एक्झामसाठी काय करावं लागणार आहे तुम्हाला, रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. ठीक आहे, हे रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिसेल, गुगल फॉर्मची. त्या गुगल फॉर्मच्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं की एक फॉर्म ओपन होईल, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तो फॉर्म तुम्ही भरला की तुमचं इथेसाठीचं जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. ठीक आहे, मग आता स्कॉलरशिप मिळणार, मी म्हणाले 600 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार. मग ही जी 600 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे ती कशा पद्धतीने मिळणार आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर 1 पासून 25 पर्यंतचे जे पहिले 25 विद्यार्थी आहेत त्यांना आपण देणार आहोत 100% स्कॉलरशिप. 100% स्कॉलरशिप म्हणजे काय, तर तुम्हाला मी जी नवोदयची बॅच सांगितली होती ना 4999 रुपयाची, ते 4999 रुपये तुम्हाला द्यायची गरज नाही, ते पैसे इग्नाइट अकॅडमीकडनं दिले जातील. ठीक आहे, मग तुम्हाला किती रुपये द्यावे लागणार आहे त्याच्यासाठी? 0 रुपये. तुम्हाला तो जो बॅच आहे ती बॅच 0 रुपयामध्ये अवेलेबल होईल. ओके, आता दुसरा जर आपण विचार केला पुढे, मग आता 600 पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हवेत ना, 26 पासून 100 पर्यंतचे जे 75 विद्यार्थी आहेत त्यांना मिळणारे 75% स्कॉलरशिप. विद्यार्थ्यांना पे करावे लागणार आहेत 1249 रुपये आणि इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी पे करणार आहे 3750 रुपये. ठीक आहे, 3750 रुपयांची तुम्हाला स्कॉलरशिप जी आहे ती मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 101 पासून 300 पर्यंत अशा 200 विद्यार्थ्यांना मिळणार आहे 50% स्कॉलरशिप. 2499 रुपये बॅच विकत घेताना विद्यार्थ्यांना भरायचं आहे आणि 2500 रुपये ही इग्नाइट अकॅडमीकडनं असणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर 301 पासून 600 पर्यंत अशा 300 विद्यार्थ्यांना 25% स्कॉलरशिप मिळणार आहे. विद्यार्थ्यांना भरावे लागणार आहे 3749 आणि इग्नाइट अकॅडमीकडनं स्कॉलरशिप मिळणार आहे 1250 रुपयांची. ठीक आहे, जर तुम्हाला यातली कुठलीही एखादी गोष्ट लक्षात नसेल आलेली किंवा काही इश्यूज असतील तर तुम्ही आम्हाला फोन देखील करू शकता आहात. ठीक आहे, हे बघा इकडे नंबर आहे, ह्या इथेचा नंबर आहे हा, फक्त याच्यावर जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला इथेबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती माहिती सुद्धा सांगितली जाईल. ठीक आहे, आता इथेची जी परीक्षा होईल 19 तारखेला संध्याकाळी 6 वाजेला परीक्षा सुरू होणार आहे. मग ही परीक्षा कशी असेल? ठीक आहे, तो एकूण ह्या परीक्षेमध्ये असणार आहेत 50 प्रश्न 100 मार्कांसाठी, म्हणजेच काय, एका प्रश्नाला असणार आहे 2 मार्क्स. ठीक आहे, 2 मार्क एका प्रश्नाला. आता याच्यामध्ये असणार आहे 3 विषय. 3 विषय कुठले, तर पहिला आहे मेंटल एबिलिटी, दुसरा आहे मॅथ्स आणि तिसरा आहे भाषेचा पेपर. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी, गणित आणि भाषा. आता बुद्धिमत्ता चाचणीचे 20 प्रश्न असणार आहे, गणिताचे 20 प्रश्न असणार आहे आणि भाषेचे जे आहे ते 10 प्रश्न असणार आहे. भाषा विद्यार्थ्यांनी चॉईस करायची, मराठी हवी की इंग्रजी हवी. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपले हे 50 प्रश्न 100 मार्कांना, ज्याच्यासाठी आपल्याला कुठल्याही पद्धतीची नेगेटिव्ह मार्किंग जी आहे ती नेगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. चुकीच्या उत्तरांसाठी गुण कापले जाणार नाहीत. ठीक आहे. आता हे जे 3 विषय आहेत याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे मी तुम्हाला सिलेबस दिलेला आहे, काय काय असणार आहे. तर आपण बुद्धिमत्ता चाचणीचा सिलेबस जर बघितला तर याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय ऑडमॅन आउट, गटात न बसणारा आकृती असणार आहे आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर फाइंड सिमिलर, मग याच्यामध्ये आपल्याला सारखी आकृती शोधायची आहे. त्याच्यानंतर मिरर आणि वॉटर इमेजेस, पाण्यातली जी प्रतिमा असते ती पाण्यातली प्रतिमा आणि आरशातील प्रतिमा. त्याच्यानंतर असणार आहे आपल्याला डायरेक्शन सेन्स, दिशा ज्ञानवर प्रश्न असणार आहे आणि नंबर सिरीजवर प्रश्न असणार आहेत. ठीक आहे. गणिताचा जर सिलेबस आपण बघितला तर गणिताच्या सिलेबसमध्ये 1 ते 100 पर्यंतच्या ज्या संख्या आहे, ठीक आहे, त्या सगळ्या संख्या, 100 नाही 1000, 1 ते 1000 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या विद्यार्थ्यांना वाचता आल्या पाहिजे, त्या संख्या विद्यार्थ्यांना लिहिता आल्या पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर प्लेस व्हॅल्यू ज्या आहेत, प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय तर एकक, दशक, शतक, हजार, ठीक आहे, युनिट, टेन्स, हंड्रेड्स, थाउजंड्स, ह्या ज्या गोष्टी ह्या विद्यार्थ्यांना जमल्या पाहिजे. एक्सपान्शन ऑफ नंबर, नंबरचं विस्तारित रूप, विस्तारित रूप जे असतं ते आलं पाहिजे. Make small and largest number from given number. तुम्हाला काही 3-4 आकड्यांचा एखादा नंबर दिलेला असेल आणि समजा 1 2 3 4 असे 4 आकडे तुम्हाला दिलेत आणि 4 मधनं तुम्हाला सांगितलंय छोट्यात छोटी आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करा. ठीक आहे, हा एक प्रश्न तुम्हाला येईल. त्याच्यानंतर सम आणि विषम संख्या ज्या आहेत 50 पर्यंतच्या असणार आहेत, समसंख्या विषम संख्या. त्याच्यानंतर तुम्हाला बेसिक जे काही गणित असतात आपले, म्हणजे काय तर गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या गोष्टी सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये यायला हव्यात. ठीक आहे, त्याच्यावरही तुम्हाला प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर असणार आहे तुम्हाला अपूर्णांकांवर प्रश्न. ठीक आहे, अपूर्णांक म्हणजे काय, अर्धा, पाव, दीड, सव्वा, हे जे आहेत ना याच्यावर तुम्हाला प्रश्न असतील. भूमितीचा आपल्याकडे असणार आहे कोन जो भाग आहे, कोन, कोन आणि कोनांचे प्रकार याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आणि शेवटचा आहे आपल्याला पैशांवर असलेली प्रश्न. ठीक आहे, पैसे जे आहेत मनीवर असलेले प्रश्न, म्हणजे जर समजा एका व्यक्तीकडे 10 रुपये 50 पैसे आहेत आणि दुसऱ्या व्यक्तीकडे 30 रुपये 25 पैसे आहेत, तर दोघांकडे मिळून किती झालेत, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत. किंवा एक डझन सफरचंद आलेत 12 रुपयाला, तर एक सफरचंद किती रुपयाला, अशा पद्धतीचे मी एक फक्त पद्धत सांगते. ठीक आहे, तुम्हाला ही याची तयारी जी आहे विद्यार्थ्यांकडनं करवून घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं आपण बघूयात भाषा.
भाषा जी आहे ती मराठी किंवा इंग्रजी दोन्ही भाषा तुम्हाला असणार आहेत. विद्यार्थ्यांच्या चॉईसनुसार एक भाषा विद्यार्थ्यांना निवडायची आहे. याच्यामध्ये उतारा वाचन, रीडिंग कॉम्प्रहेन्शन याच्यावर तुम्हाला 6 प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर समानार्थीचे 2 प्रश्न असतील आणि विरुद्धार्थीचे 2 प्रश्न असतील, सिनॉनिम्स 2 आणि अँटोनिम 2, अशा पद्धतीने तुमचा भाषेचा पेपर होणार आहे. ठीक आहे, सर्वच्या सर्व जे तीनही विषय आहे एकाच पेपरमध्ये घेतले जातील. 1 तासाचा तुमचा पेपर होईल. एका तासामध्ये तुम्हाला 50 प्रश्न जे आहेत ते 50 प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कोण देऊ शकतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे चौथीला आत्ता आहेत, कारण आपली बॅच चालणार आहे साधारण 8 ते 9 महिने ना, 8-9 महिन्यांसाठी जर बॅच चालणार आहे तर ऑलरेडी जे विद्यार्थी पाचवीला आहेत ते आपल्याकडे भाग नाही घेऊ शकत आहे, कारण की त्यांचा नवोदयची एक्झाम ऑलरेडी होऊन गेलेली आहे या वर्षीची. मग आता पुढच्या वर्षी जे विद्यार्थी नवोदयला ऍडमिशन घेणार आहे ते विद्यार्थी म्हणजे कुठले, आत्ता जे चौथीला आहेत ते, किंवा पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी म्हणजे कधी, जून महिन्यामध्ये. ठीक आहे, जून महिन्यामध्ये नेक्स्ट अकॅडमिक इयर मी म्हणते, पुढच्या वर्षी म्हणजे 2027 नाही म्हणते मी. ठीक आहे, जून 2026 मध्ये जे विद्यार्थी पाचवीला जातील ते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकणार आहेत. म्हणजे आत्ता जर आपण आजचा विचार केला, आज तो विद्यार्थी चौथीत असायला पाहिजे. ठीक आहे, कुठल्या बोर्डात शिकणारा हवा, तर कुठल्याही बोर्डात शिकणारा विद्यार्थी आपल्याला चालणार आहे. SSC, CBSE, ICSE कुठलाही असू द्यात, काही हरकत नाहीये. कुठल्या माध्यमात शिकणारा पाहिजे, मराठी, हिंदी, इंग्रजी काहीही चालेल. ठीक आहे, फक्त तो जर समजा मराठी आणि इंग्रजी सोडून इतर कुठल्या माध्यमात शिकणारा असेल तर त्याला भाषेचा पेपर देताना मात्र दोनच ऑप्शन आहे, मराठी आणि इंग्रजी. म्हणजे let's say की एक विद्यार्थी आहे की जो उर्दूमध्ये शिकतोय, ठीक आहे, उर्दूमध्ये शिकतोय. आता हा उर्दूमध्ये शिकणारा जो विद्यार्थी आहे या विद्यार्थ्याला इथेची परीक्षा देता येईल का, तर हो, उर्दू माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा इथेची परीक्षा देता येणार आहे. परंतु त्याला भाषेचा जो पेपर होता ना, आपण मागे बघितला, हा भाषेचा जो पेपर आहे ना, इथे मात्र त्याला दोनच ऑप्शन आहे, इंग्लिश आणि मराठी. तिथे मात्र त्याला उर्दूचा ऑप्शन नसणार आहे. ठीक आहे, मग त्याने इंग्लिश किंवा मराठीमधनं त्याने चूज करावं. भारतातला रहिवासी तो विद्यार्थी असायला हवा आहे. ठीक आहे, आणि त्याला मराठी अथवा इंग्रजी यातील एक भाषा येत असायला पाहिजे. याला कारण असं आहे की आपला एक्झाम जी आहे ती मराठी किंवा इंग्रजी ह्या दोनच भाषांमध्ये होणार आहे. ठीक आहे, तो अशा पद्धतीने हे सगळंच्या सगळं जे आहे ते इथे परीक्षेबद्दलची माहिती मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. परीक्षेसाठी जास्तीत जास्त लोकांनी रजिस्ट्रेशन करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत मेसेज पोहोचवा. रजिस्ट्रेशनची लिंक खाली दिलेली आहे, रजिस्ट्रेशन पूर्णपणे फ्री आहे. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला काहीही पैसे वगैरे द्यायची गरज नाही आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणावर ह्या इथेच्या परीक्षेने विद्यार्थ्यांचं चांगलं होऊ शकतं. म्हणजे साधा सोपा जरी आपण विचार केला, मी तुम्हाला म्हणाले नवोदयची जी परीक्षा आहे, नवोदयच्या परीक्षेतनं पास झालेल्या विद्यार्थ्यांना 6वीपासून 12वीपर्यंत पूर्ण शिक्षण जे आहे ते मोफत मिळत असतं. त्या विद्यार्थ्यांना रेग्युलर शिक्षणासोबत JEE, NEET, NDA अशा वेगळ्या वेगळ्या परीक्षांसाठी सुद्धा तयारी त्या विद्यार्थ्यांची करून घेतली जात असते. त्याच्यासोबत CBSEचं शिक्षण असल्यामुळे ज्या काही मोठ्या मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, UPSC सारख्या वगैरे, त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा पाया जो आहे, फाउंडेशन जे आहे ते सुद्धा विद्यार्थ्यांचं इथनं पक्कं होत असतं. त्याच्यामुळे ही जी परीक्षा आहे, इथेची परीक्षा जर समजा तुम्ही आता दिली आणि तुम्ही जर ह्या पहिल्या 25 मध्ये आलात, ठीक आहे, या पहिल्या 25 मध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला नवोदयची जी प्रवेश परीक्षेची बॅच आहे तयारीसाठीची, ती बॅच पण फ्रीमध्ये मिळणार. ठीक आहे, फ्रीमध्ये बॅच. ओके, आता जर तुम्ही बॅच फ्रीमध्ये मिळवली तर याचा अर्थ तुम्ही ऑलरेडी हुशार आहात आणि तुमचा अभ्यास हा व्यवस्थित चाललेला आहे. मग अशा वेळेला तुम्हाला नवोदय परीक्षा ज्या वेळेला तुमची होईल तोपर्यंत ह्या पुढच्या 8-9 महिन्यामध्ये तुमची तयारी पण व्यवस्थित झालेली असणार आहे. म्हणजे तुम्ही नवोदयला सुद्धा जाल, बरोबर, नवोदयला जाल आणि त्याच्यानंतर 12वी पर्यंतचं पूर्ण शिक्षण जे आहे ते तुमचं फ्रीमध्ये होईल. ठीक आहे, सो इन शॉर्ट काय, फ्रीमध्ये आता 6वीपासूनचं शिक्षण आणि नवोदयची बॅच जी आहे ती सुद्धा फ्रीमध्ये आहे. याचा अर्थ तुम्ही कमीत कमी 10 ते 12 लाख रुपये जे आहेत ते तुमचे वाचवता आहात. नवोदयच्या शिक्षणासाठी जे 6वी ते 12वी आहे त्याच्यामध्ये आपण विचार केला प्रत्येक वर्षाचं 1-1 लाख रुपये जरी आपण धरलेत आणि 11वी 12वीचे 2-2 लाख रुपये पर इयर जरी आपण पकडले तरी आपण 8 ते 10 लाख रुपये आरामात वाचवत असतो. ठीक आहे, आणि हे फक्त कशासाठीचं, तर आपली जी फीज आहे त्या फीजवरचं, गणवेश free, books free, medical treatment in school free. तर या सगळ्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा फायदा आपण का नको उचलायला? गव्हर्नमेंट आपल्याला ऑलरेडी देत आहे, स्कीम गव्हर्नमेंटने दिलेली आहे. मग होतं काय की जास्तीत जास्त लोकांना हे माहीत नसतं आणि मग लोकांना माहीत नसल्यामुळे आपण तो फायदा उचलू शकत नाही, बरोबर. म्हणून मी म्हणते की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you.